राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते मोताळा तालुका अध्यक्षावरील हल्ला प्रकरणी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मोताळा तालुकाध्यक्ष सुनील बाजीराव कोल्हे यांच्यावर तलवार व लोखंडी रॉडने हल्ला झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी शेलापूर ते टाकरखेड मार्गावर घडली होती. या प्रकरणी बोराखेडी पोलिसांनी एका संशयितासह सहा जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. सुनील बाजीराव कोल्हे, राहणार तालखेड मोताळा, यांनी बोराखेडी पोलिसात फिर्याद दिली की ते सोमवारी पंचवीस तारखेला त्यांच्या तालखेड शिवारातील शेतात गेले होते. सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास ते दुचाकीनं शेतातून मोताळा येथे घरी जाण्यासाठी निघाले. दरम्यान शेलापूर ते टाकरखेड रस्त्यावर पाठीमागून दोन दुचाकीवर पाच जण आले. त्यांनी तोंडावर रुमाल बांधलेले होते. चौघांच्या हातात लोखंडी रॉड व एकाच्या हातात तलवार होती. यातील दोघांनी सुनील कोल्हे यांच्या डाव्या हातावर व डाव्या पायावर लोखंडी रॉडने मारहाण केली. अन्य दोघांनी रॉडने शरीरावर इतरत्र मारहाण केली. एक जण तलवार डोक्यावर मारत असताना कोल्हे यांनी उजवा हात वर केल्यानं त्यांच्या हाताला तलवारीची मूठ लागली. या हल्ल्यात सुनील कोल्हे गंभीर जखमी झाले. दरम्यान हल्लेखोरांनी तो आमदार यांच्या विरोधात काम केलंय, त्यामुळे आम्ही तुला जीवे मारल्याशिवाय सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले. या हल्ल्याआधी शेतातून निघण्यापूर्वी सुनील कोल्हे यांना प्रवीण जाधव, राहणार तारापूर बुलढाणा, यांनी फोन करून कोठे आहे असं विचारलं असता मी शेतात असल्याचं कोल्हे यांनी सांगितलं. यावेळी दोघांमध्ये इतर राजकीय विषयावर पंधरा ते वीस मिनिटं चर्चा झाली. दरम्यान प्रवीण जाधव यांनी हल्लेखोरांना कोल्हे शेतातून निघण्याबाबत माहिती दिली असावी असा संशय सुनील कोल्हे यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात व्यक्त केला. यावरून बोराखेडी पोलिसांनी संशयित म्हणून प्रवीण जाधव व इतर पाच अज्ञात आरोपी अशा सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. जखमी सुनील कोल्हे यांच्यावर बुलढाणा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास P S I Rajendra Kaple करतात.